हॅलो आणि नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna che Jag या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण बनवतोय चहासोबत खाण्यासाठी एकदम चविष्ट असा केक आणि तोही आपण मैदा, गव्हाचे पीठ किंवा रवा न वापरता बनवत आहोत. तर मैदा आपण यामध्ये अजिबात वापरायचा नाही आहे आणि तरीसुद्धा ही रेसिपी एकदम चविष्ट होते. हा केक एकदम चवीला मस्त लागतो आणि तुम्ही चहाबरोबर एन्जॉय करू शकता, लहान मुलांना देऊ शकता. तर जर तुम्हाला संपूर्ण रेसिपी शिकायची असेल तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला बघा, मी एक मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि यामध्ये सीक्रेट इंग्रेडियंट जे आहे ते म्हणजे ओट्स आहेत. तर मी वाटी भरून ओट्स घेतलेले आहेत आणि यांना व्यवस्थित काय करते, बारीक करून घेते. तर बघा, ओट्स व्यवस्थित बारीक करून झालेले आहेत. आता याला मी काय करते, एका भांड्यामध्ये काढून घेते. तर आपण याला काय करूया, दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. आता आपण काय करूयात, पुढची स्टेप करूयात. त्यासाठी मी एक बाउल घेतलेला आहे. आता त्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तर हे तेल मी नॉर्मल जे आपण खाण्यासाठी वापरतो ते, ते घ्यायचं आहे, फक्त आपल्याला वासवालं तेल वापरायचं नाही आहे. आता त्यामध्ये मी घालते दोन ते तीन चमचे दही. दही जास्त आंबट असेल तर एवढंच घाला आणि कमी आंबट असेल तर जास्त घातलं तरी चालेल. तर तीन चमचे मी दह्याचा वापर केलेला आहे. आता इथे मी साखर घालतीये. तर साखर मी इथे एक वाटीपेक्षा थोडीशी कमी घेतलेली आहे, म्हणजे पाव वाटी घेतलेली आहे एक वाटी ओट्ससाठी. आता हे सगळं व्यवस्थित काय करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शनमध्ये असं फेटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे थोडंसं एक दोन मिनटं आपल्याला काय करायचं आहे, याला फेटायचं आहे जोपर्यंत त्याचा कलर बदलत नाही. आणि आपलं एकदम बघा परफेक्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये घालूयात आपण जे बारीक करून ओट्स ठेवले होते ते यामध्ये मी घालून घेते आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेते. तर आपल्याला डायरेक्शन चेंज नाही करायची आहे, एकाच डायरेक्शनमध्ये सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे सगळे जिन्नस काय करायचे आहेत आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. आता जर तुम्हाला गरज वाटली बॅटर जास्त थिक असेल तर थोडं थोडं करून दूध यामध्ये घालायचं आहे. तर त्याआधी मी यामध्ये घालते दुधाची पावडर. तर दुधाची पावडर इथे मी दोन ते तीन चमचे वापरलेली आहे. ज्या वेळेला आपण दुधाची पावडर यामध्ये घालू तर याची चव एकदम मस्त येते आणि मावा फ्लेवर येतो, त्यामुळे यामध्ये तुम्ही दुधाची पावडर आवर्जून घाला. आता सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स केलेले आहेत मी. आता यामध्ये थोडं थोडं दूध घालून याला काय करते, पुन्हा मिक्स करून घेते. हे बघा अशा प्रकारे. तर शेवटी मी तुम्हाला सांगते किती दूध मला इथे लागलं. तर सगळं व्यवस्थित अशा प्रकारे काय करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. तर बॅटर आपलं एकदम जास्त घट्ट नाही ठेवायचं आहे आणि जास्त पातळसुद्धा नाही ठेवायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी मिक्स केलेलं आहे आणि आपलं बॅटर एकदम मस्त झालेलं आहे. तर इथे मी तीन ते चार चमचे दुधाचा म्हणजे अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त दुधाचा वापर इथे मी केलेला आहे, थोडं थोडं करून दूध मिक्स केलेलं आहे. तर बघा आता बॅटर आपलं एकदम परफेक्टली तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी घालते थोडीशी ड्रायफ्रूट. तर मी इथे थोडीशी टूटी फ्रूटी, काजू बदाम आणि थोडीशी पिस्त्याची काप इथे घालत आहेत. तर याने काय होतं की दिसायला पण सुंदर दिसतं आणि चव पण मस्त लागते. तर बघा आता सगळे ड्रायफ्रूट व्यवस्थित मिक्स करून घेत आहे मी. हे बघा अशा प्रकारे. तर आता आपला ड्रायफ्रूट मिक्स करून झालेला आहे. आता काय करूयात, हे बॅटर थोडंसं सेट होण्यासाठी ठेवून देऊयात रेस्टसाठी. तर याला मी रेस्टसाठी ठेवलेलं आहे एक पाच मिनटं. पाच मिनिटाच्या नंतर बघा यामध्ये आता आपण घालूयात व्हॅनिला एसेन्स. तर मी इथे एक चमचा व्हॅनिला एसेन्सचा वापर केलेला आहे आणि पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. तर बॅटर आपल्याला व्यवस्थित काय करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा बॅटर आपलं परफेक्टली तयार झालेलं आहे. तर आता आपण काय करूयात, यामध्ये घालूयात एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा एकदम दोन ते तीन चिमूट बेकिंग सोडा आणि सगळे जिन्नस मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही इथे इनोचा वापर करून घ्यायचा आहे. आणि मी सुरुवातीलाच ज्यामध्ये मला बेक करायचा आहे तर तो टोप मी प्रीहीट करायला ठेवलेला आहे. आता बघा मी ड्रायफ्रूटचे काप घेतलेले आहेत आणि त्यामध्ये थोडासा सुका मैदा घातलेला आहे. आता बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता याला काय करूयात आपण, ज्यामध्ये आपल्याला बेक करायचं आहे केक त्यामध्ये मी बटर पेपर घालून घेतलेला आहे आणि सगळं बॅटर त्यामध्ये घालून घेते आहे. तरी बघा अशा प्रकारे सगळं बॅटर यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, आणि जेव्हा पण तुम्हाला केक बेक करायचा असतो तर सुरुवातीलाच तुम्ही ज्या भांड्यामध्ये, कुकरमध्ये, अवनमध्ये जशामध्ये पण तुम्ही बेक करणार आहात तर त्याला थोडंसं सुरुवातीला एक दहा मिनटं प्रीहीट करून घ्यायचं आहे. आता बघा जे मी मैदा घालून ड्रायफ्रूट काढून ठेवले होते ते यामध्ये घालून घेते. सगळं बॅटर मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता बघा अशाच प्रकारे काय करायचं आहे, आपल्याला सगळं घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपलं एकदम परफेक्टली केकचं बॅटर तयार झालेलं आहे. आता बेक करायला आपण याला ठेवू शकतो. तर बघा मी टोप सुरुवातीलाच दहा मिनटं प्रीहीट करायला ठेवला होता. आता व्यवस्थित प्रीहीट झालेला आहे. आता यामध्ये हा आपण टीन ठेवून देऊयात आणि याला बेक करायला ठेवून देऊयात. तर बेक करायला साधारण मीडियम फ्लेमवरती मला तीस मिनटं लागलेली आहेत. तर तीस मिनटं आपल्याला काय करायचं आहे, बेक करायचं आहे. आता बघूयात तीस मिनटाच्या नंतर तर झाकण काढून बघूयात आपला केक कसा झालेला आहे. तर हे बघा मस्त बेक झालेला आहे. फक्त जो आपण लास्टला थोडासा मैदा टाकलेला होता तर तो मैदा इथे थोडासा वरती राहिलेला आहे, बाकी पूर्ण बेक झालेला आहे. बघा अजिबात टूथपिकला लागत नाहीये. तर याला आपण काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तर केक आपल्याला काय करायचं आहे, पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि दिसायला बघा किती सुंदर दिसतोय. कोण म्हणणार सुद्धा नाही की आपण याला ओट्सपासून बनवलेला आहे. एकदम जसं आपण मैद्याचा वगैरे बनवतो तसाच हा दिसत आहे आणि चवीला सुद्धा एकदम भन्नाट लागतो. तर थंड झालेला आहे केक पूर्णपणे. आता याची मी एजेस सुरीने व्यवस्थित लूज करून घेतलेले आहेत आणि याला पलटी करून घेतलेला आहे. बघा किती मस्त निघालेला आहे. आता याचा बटर पेपर मी काढून घेते. हे बघा, तर परफेक्टली असा आपला केक तयार झालेला आहे. आता याला आपण टर्न करून घेऊयात. हे बघा, तर एकदम मस्त असा केक झालेला आहे. आता यावरती ना मी थोडंसं काय करते, डेसिकेटेड कोकोनट घालून घेते. तुम्हाला हवं असेल तुम्ही जसं तुम्हाला आवडतं त्या प्रकारे तुम्ही याला डेकोरेट करू शकता. आता याला काय करते मी व्यवस्थित असे पीस कट करते बघा, आणि किती इझिली कट होत आहेत बघा. एकदमच सॉफ्ट, जाळीदार आणि चविष्ट असा हा केक तयार होतो आणि याला कोणीही खाऊ शकतं. आणि जर तुम्ही डायटिंगवर असाल किंवा तुम्हाला साखर चालत नसेल तर तुम्ही यामध्ये गुळाचा वापरसुद्धा करू शकता. तर बघा एकदम चविष्ट असा हा केक आपला तयार झालेला आहे आणि दिसायला बघा किती मस्त दिसतोय आणि चवीला तितकाच मस्त आहे आणि एकदम हेल्दीसुद्धा आहे. लहानपासून मोठे कोणीही खाऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण इथे मैद्याचा वापर केलेला नाही आहे आणि रवासुद्धा वापरलेला नाही आहे आणि हे आपल्या घरच्याच किचनच्या साहित्यामध्ये आपण बनवलेलं आहे. तर चहाबरोबर तुम्ही एन्जॉय करू शकता. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनल. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. चला तर मग भेटूयात एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. तोपर्यंत बाय.